सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्यव्यापी संपात केलेल्या मागणीची तातडीने सोडवणूक करावी, अंगणवाडी कर्मचारी यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा व संपावर गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करण्याची कारवाई थांबवण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषदेवर गुरुवारी मोर्चा काढला. आयटन संलग्न महाराष्ट्र साई श्रद्धा अंगणवाडी महिला संघटनेच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. महायुतीच्या बैठकीसाठी नगरकडे येत असताना विद्यार्थ्यांना पाहताच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी रस्त्यात थांबून विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेत देहरे येथील नियमित बस थांबविण्याच्या सूचना केल्या. तसेच विद्यार्थ्यांना बोलवून घेऊन त्यांच्या समोरच अधिकाऱ्यांना सूचना केल्या. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील गुरुवारी सकाळी नगरकडे मनमाड रोड ahmednagar कडे येत होते. त्यावेळी रस्त्यातच देहरे येथे विद्यार्थ्यांनी रस्ता रोको केला होता. विद्यार्थ्यांना पाहताच विखे यांनी त्यांचा ताफा थांबवण्याच्या सूचना केल्या. श्रीरामपूर शहरातील अनेक लॉजवर अनैतिक व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाल्याने काल एका लॉजवर श्रीरामपूर शहर पोलिसांनी छापा टाकला. या ठिकाणी दोघांविरुद्ध स्त्रियांच्या अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केंद्र सरकारने नव्या आणलेल्या हिट अँड रन कायद्याविरोधात टँकर चालकांनी काही दिवसांपूर्वी संप पुकारला होता. त्यानंतरही 2 दिवसांपूर्वी अघोषित संप पुकारला होता. यातच संगमनेरात गुरुवारी वेगळाच अजब प्रकार पाहायला मिळाला. अत्यंत रहदारी असणाऱ्या दिल्ली नाका येथे 7 इसम वाहनांनी वाहन थांबवून चालकांना वाहने रस्त्यावर उभी करण्यास सांगून तेथून वाहने हलवणार नाही असा दमच देत होते. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्जत नगर रस्त्यावर शहराजवळच असलेल्या कोटा मॅन्टो शाळेत येताना विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडून यावे लागते. या रस्त्याने अवजड व चारचाकी वाहने भरधाव धावत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना जीव मुठीत धरून जावे लागते. पालकांना देखील विद्यार्थ्यांना सोडवताना व परत जाताना या प्रचंड वाहतुकीचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे शाळा परिसरामध्ये गतिरोधक टाकावे या मागणीसाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दोन ट्रकची धडक होऊन झालेल्या अपघातात ट्रक चालक ठार तर 2 जण जखमी झाल्याची घटना शेवगाव पैठण रस्त्यावर घोटण येथे घडली आहे. जखमींवर नगर येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिवसेना आमदारांच्या अपात्रतेबाबत विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुनावणी करून चुकीच्या पद्धतीने निकाल दिल्याच्या निषेधार्थ नार्वेकर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन उद्धव ठाकरे बाळासाहेब शिवसेना गटातर्फे शहरातील नाईक चौकात करण्यात आलंय. प्रवाशांना प्रवास सुरक्षित आणि सुखमय होण्यासाठी ST महामंडळाच्या वतीने सुरक्षितता पंधरवडा राबविला जात आहे. प्रवाशांच्या सुरक्षतेची मोठी जबाबदारी कर्मचाऱ्यांवर आहे. रस्ता आणि सुरक्षा नियमांचे पालन करून जिल्हा अपघातमुक्त करा असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केलंय. देशात बांबूची मागणी सातत्याने वाढत आहे. त्यामुळे सरकार आता देशातील बांबू उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत आहे. बांबू शेतीसाठी राज्य सरकार शेतकऱ्यांना अनुदान देत आहे. जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड यांनीही बांबू शेती केली आहे. त्यांनी नुकतीच मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बांबू शेतीसाठी प्रोत्साहन देण्याची मागणी केली आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला शुद्ध व स्वच्छ पाणी मिळावे यासाठी प्रशासन काम करत आहे. येणाऱ्या काळात हर घर जल पोहोचवून नागरिकांना पिण्याच्या पाणी उपलब्ध करून दिले जाईल असा विश्वास मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी व्यक्त केला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.